महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या घडामोडीचं वादळ उठलं आहे. सत्ताधारी पक्षांच्या नेत्याचे एकामागून एक व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमागे आहे एक धक्कादायक सत्य. संजय गायकवाड यांचा कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणारा व्हिडिओ असो की आता कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी गेम खेळतानाचा व्हायरल व्हिडिओ, हे सगळं काय दाखवतं? सत्तेचा दुरुपयोग, बेशिस्त की शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष? आज आम्ही हा प्रश्न थेट तुमच्यासमोर मांडतोय. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, तुम्ही पाहताय circle marathi. ज्या महाराष्ट्रात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबला आहे, शेतकरी आत्महत्या करत आहेत, तिथे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे काय करतायत? विधानभवनात बसून मोबाईलवर रमी खेळतायत. आणि हा व्हिडिओ समोर आणला कोणी? तर विरोधी पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी. त्यांनी थेट एक्सवर हा व्हिडिओ पोस्ट करत सरकारला आणि माणिकराव कोकाटे यांना डिवचलंय. विरोधकांनी आता टोमणे मारायला सुरुवात केली आहे. रमी मास्टर कृषीमंत्री, शेतकऱ्यांना विसरा हमी, खेळा रमी, अशा प्रकारे विरोधकांकडून टोमणे मारले जात आहेत. पण हा फक्त टोमण्यांचा खेळ नाही आहे, हा आहे शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचा प्रकार. ज्या मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या पीक विम्याची हमी द्यायला हवी, शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा करायला हवी, ते रमीच्या डावात हरवलेत. आणि माणिकराव कोकाटे यांचं स्पष्टीकरण काय? तर मी जाहिरात स्किप करत होतो. अहो मंत्री महोदय, तुम्ही जाहिरात स्किप करताय की शेतकऱ्यांचं दुःख स्किप करताय? या सगळ्या घडामोडीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलं आहे. त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे, देवेंद्रजी आता तरी गुंडगिरी थांबवा. संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली, माणिकराव कोकाटे रमीच्या नादात हरवले आणि आता अंजली दमानिया यांनी चार मंत्र्यांना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी केली आहे. सुरज चव्हाण, संजय शिरसाट, संजय गायकवाड आणि manikrao kokate यांच्यावर कारवाईची मागणी करत त्या आज पत्रकार परिषद घेणार आहेत.
महाराष्ट्राचं राजकारण आता कुठच्या दिशेने जात आहे याचा आता आपल्याला गंभीर विचार करण्याची वेळ आली आहे. आपण एकानंतर एक सगळे मंत्री बघतोय, त्याच्यात संजय शिरसाट त्यांच्या त्या विट्स हॉटेलचं प्रकरण, MIDCचे घोटाळे बघा, संजय गायकवाड यांनी केलेली मारामारी बघा, त्यानंतर योगेश कदम त्यांचा डान्स बार्सचा आपण ऐकलं आणि आज आता आपण बघितलं की manikrao kokate हे रमी खेळत होते अधिवेशनात बसून आणि शेतकऱ्यांचं त्यांना काहीच पडली नाहीयेत, असे आपले कृषी मंत्री आहेत आणि त्यांचा निषेध करायला लोक जर राष्ट्रवादी कार्यालयात गेली आणि त्यांनी पत्ते फेकले म्हणून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. सुनील तटकरेंना आणि अजित पवारांना काहीच वाटत नाही की सुरज चव्हाण सारखी माणसं, जे अतिशय विचित्र माणसं आहेत, जे माझ्याबद्दल सुद्धा त्यांनी काय वाटेल ते उद्गार काढले होते, अशा माणसांनी आज तिथे जाऊन त्या लोकांना बेदम अगदी रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं. मला असं वाटतं तातडीने त्या सूरज चव्हाणला त्याच्या पदावरून बरखास्त करून टाकलं पाहिजे. अशा माणसांना परत राजकारणात येऊ दिलं नाही पाहिजे, नाहीतर आता जनता रस्त्यावर उतरेल याच्यात काहीच शंका नाही.
ही मागणी फक्त अंजली दमानिया यांची नाही, तर प्रत्येक मराठी सामान्य माणसाची आहे, जो या सत्तेच्या मस्तीत हरवलेल्या नेत्यांना पुन्हा पाहून संतापलाय. महाराष्ट्राच्या जनतेला प्रश्न आहे, हे असंच चालणार आहे का? सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांना मिळणार आहे का मोकळपणाची मुभा? संजय गायकवाड यांच्यावर कारवाई झाली नाही, माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई होणार आहे का? की फक्त स्पष्टीकरण देऊन हा वाद दाबला जाणार आहे? शेतकऱ्यांचं काय? त्यांच्या आत्महत्याचं काय? कर्जमाफीचं काय? पीक विम्याचं काय? आणि सर्वात महत्त्वाचं, या गुंडगिरीचं काय? तुम्ही काय म्हणता? या गुंडगिरी विरोधात आवाज उठवणार का, की रमीच्या डावात हरवणार? निवड तुमची आहे. नमस्कार. बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.